तर आज आहे गणपतीचा 6वा दिवस. आम्ही आहोत गावाला. ही आहे सुचिता काकी. सुचिता काकी, कसं वाटतं तुला गणपतीमध्ये?
हाय, मस्त गणपती एकदम छान.
काल आमचं गौरीचं आगमन झालेलं आहे.
ही आमची वाडी आहे.
ही वाडी आहे बघा. आणि सगळीजण आता विहिरीमध्ये पोहायला गेलेले आहेत. मस्त मजा करतायत. स्वरा पण आता स्विमिंगला जाते, खालती उडी मारते, आपण ती बघूयात. त्याची सगळी धमाल मजा मस्ती चाललेली आहे.
1 2 3.
पाईपच आला बस.
जा सारांश. 1.
मारेल रे. थोडी बाजूला पायरीवर जा. ते पाईप नको पकडूस.
1 2 3.
सारांश लाडू घाबरतोय बघ.
हे व्हिडिओ चालू कर.
Saransh, Swara, Advita, Shivani आता सगळे डबाक डबाक उडी मारणार आहेत.
मार चल, तो मारलाय अजून. ह्याच्यापेक्षा कमी असत.
मार चल लवकर.
1. देवा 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 देवा, वाचव वाचव वाचव.
राम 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 राम.
जायला ढकल जाऊन.
बजरंग बली की जय. गणपती बाप्पा ये.
पाणी बिणी उडवलं रे. ए ढाबून ढाबून.
नाही, पहिली उडी मारायला भीती वाटते आता.
1 2 3.
तीन बेडकं आली आहेत.
ते नाही काय पाय लागतात. पाय लागतात या ग्रीन पाईप घरात वर आहे. अरे चल.
तिला पण येते.
अरे मागेच नाही काढले आपण आलेलो तेव्हा.
ती ठेवली कुठे पण?
आला उडी मारायला. उडी मारशील?
लगेच हा.
चप्पल काढ.
मला बोलली हा दीदी, आणि जर मीच आहे.
हे ते तो पण मारतोय. अरे सगळे आता तिला प्रोटेक्ट करायला असे आम्ही सगळे उभे राहिलेलो आहे. आता स्वरा उडी मारते, ती स्विमिंग पूल मध्ये करते, पण विहिरीमध्ये फर्स्ट टाइम आहे त्यांचा.
बघा आता मी येईन, मी ढकलीन मग.
मार ती बघ. ये
ये अरे मग
आली की नाही बघ.
हे हत्तीच्या बाजूला होते मला.
किती दिला?
दमच सपोते.
जा राऊंड मार.
राऊंड मार पूर्ण.
मधून.
हा, आता कंटिन्यू मार, कंटिन्यू मार, पकडू नको.
हा, व्हेरी गुड.
नाही नाही, कंटिन्यू मार, होईल तुझ्याने, होईल होईल.
बापरे, चालली चालली.
आता इकडेच पकडतील.
मग ते आयडिया हा, मिळाली मिळाली.
मावशी जाऊन आणायची आहे. कळाला जाऊन. अरे पण चालतीलाच पाहिजे आणायला इकडूनच.
इथं इथं पैसे 100 रुपये.
थांबा थांबा थांबा. हा, ही बरोबर आहे. पाईपात अडकती ना.
जाऊयामध्ये.
आणली काय, भेटली का?
बापरे.
आणली काय?
ते गेली गेली.
नाही, माती तरी आणायची.
एक नंबर.
10 उड्या मारल्या.
कसं वाटलं विहिरीत उडी मारून?
मजा, खूप मजा आली.
आता आपण किचन मध्ये बघूयात काय काय चाललेलं आहे. इथे सुचिता की गौरीचे ओसाचे वडे बनवते, गोड वडे,
गोड वडे,
खीर वडे, तांदळाची खीर. आणि ते अर्णवी वहिनी करते वडे, गोल गोल वडे.
हे आमचे वडे.
हे आमचे वडे. ही श्रमिका काकी. अमित दादा काय करतोय? हॅलो, मारली उडी.
बोल.
येते.
पाच प्रकारची पाच फळं,
पाच प्रकारची पाच फळं,
पाच प्रकारच्या पाच भाज्या, ठीक आहे, भाज्या,
इथे फळं कापते
खीर वडे.
खीर वडे. तिथे स्नेहा काकी फळं कापते. ही माझी मोठी काकी, आई आणि ते भाभी काकी.
ह्याच्यात अक्की लावायची ना
हे सगळे ओसाच्या सुपांची तयारी करतात. आता गौरीचा ओसा होणार आहे, ती सगळी तयारी चालू आहे.
द्यायची.
ओसाच्या दिवशी जेवणाचं होतं काळ्या वाटाण्याची भाजी, डाळ, वडे. ॲक्च्युली वडे आणि खीर हा मेन नैवेद्य असतो. तर इथे वडे झालेले आहेत, खीर पण झालेली आहे आणि बिरडं पण आहे, वालाचं बिरडं असतं ते आहे आणि भात आहे. तर अशा प्रकारे आपलं नैवेद्याचं ताट रेडी आहे. तर आता आपण बाप्पाला ते दाखवूया. इथे हे मी बाप्पासाठी घरून ड्रायफ्रूट्स मोदक बनवून आणलेले, ते इथे मी प्रसाद म्हणून दाखवत आहे गणपती बाप्पाला. तर मग बोला गणपती बाप्पा मोरया. इथे रचनाचा पहिलाच ओवसा होता, तर त्यासाठी तिने 2 सुपं आणली होती. तर मग आम्ही ते आता घरी घेऊन येत आहोत, म्हणजे माहेरून घरी येतात असं असतं ते. तर हे सगळे आहे ते आमच्या घरातल्याच काकी आणि वहिनींचे आहेत सुपं. इथे पोटी काकी पहिल्यांदा पूजा करून घेत आहे, ती ओसून घेईल, मग त्याच्यानंतर मग सगळे एक एक करून घेतात. तर आमच्या इथे नसतात, तर मी फक्त पाया पडणार आहे देवी बाप्पाच्या. माझ्या इथे म्हणजे माझ्या सासरी गौरीचा ओसा केला जात नाही, त्याच्यामुळे मग मी फक्त पाया पडून घेणार आहे. काही भागांमध्ये असं म्हणतात की गौरीला म्हणजे वाघाने नेली, अशी काहीतरी एक स्टोरी आहे. तर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. इथे रचनाचा पहिलाच ओसा होता, त्याच्यामुळे ती तिथे ओसून घेत आहे. ॲक्च्युली 5 सुपं पण आणतात, कुणी 2 सुपं पण आणतात, तर आपण इथे 2 सुपांनी पूजा केलेली आहे. नंतर भाभी काकी करत आहे, आई आहे, स्नेहा काकी, श्रमिका काकी, अर्णवी वहिनी, रचना, अल्पना असे सगळे ओसा करून घेत आहेत. हे जे ठेवलेलं आहे नारळ, त्याला शंकरोबा म्हणतात, त्याची पण पूजा केली जाते. इथे आता अल्पना पूजा करत आहे, ओसा करत आहे. त्याच्यानंतर रचना आहे, आई आहे, अर्णवी वहिनी आहे, इथे मी आहे पूजा करते.
पण कर.
ओसा झाल्यानंतर आम्ही काही रील्स केल्या, ह्या आपल्या इन्स्टा IDवर तुम्हाला बघायला मिळतील. नंतर जे सूपामध्ये जे फळं वगैरे ठेवलेली असतात ती आपण आपल्या नवऱ्याला द्यायची असतात. त्याच्यानंतर त्यांच्या पाया वगैरे पडायचं. आणि मग इथे मग आम्ही आपली नुसतं त्याची मजा करत होतो, म्हणजे फुगडी घातली, डान्स वगैरे केले, ते सगळे आपल्या इन्स्टा IDवर तुम्हाला रील बघायला मिळते.
आनंदी वर्षाव.
भजन वगैरे होईपर्यंत 12 वाजले होते. मग रात्री दही भाताचा देवीला नैवेद्य दाखवला जातो, त्याला बोना म्हणतात. मग तो सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा असतो. ते खाऊन झाल्यानंतर मग आम्ही परत गेम वगैरे खेळत होतो, हौजी खेळलो. हौजी वगैरे खेळायच्या आधी आमच्या माळ्यावर लहान मुलांची पार्टी चाललेली, तर ते मी हळूच जाऊन त्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे.
मूवी नाईट चालू आहे तुमची. हॅलो बच्चा पार्टी, काय करते?
Movie night.
Movie night चालू आहे.
Movie night.
आणि काय काय खायला ठेवलंय?
इथे सगळं आमच्या गोष्टी आहेत.
वा,
चॉकलेट
कोणता मूवी आहे?
पण आहे. मुझे
37, 39.
4. आणि शांत नीट ऐका, शांत.
AR 6 and 9, 69.
कोण 69 सांगितलं?
अशा प्रकारे झाला हा आपला गणपतीचा 6वा दिवस. आता उद्या आहे गणपती बाप्पाचं आणि देवीचं विसर्जन, तर तो लवकरच हा व्हिडिओ अपलोड होईल. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी करून घ्या आणि नोटिफिकेशन पण दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ कधी येतील ते तुम्हाला लगेच कळतील.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती चैन पडेना आम्हाला.